हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका मिनी व्लॉगमध्ये. शंकरपाळीची थोडक्यात एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. मेजरिंगचा जो कप असतो त्या कपाच्या सहाय्याने या ठिकाणी 3 कप मी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे आणि या वाटीच्या प्रमाणामध्येच आपल्याला 1 कप साखर घ्यायची आहे आणि अर्धा ते पाऊण कप पाणी घ्यायचं आहे. आणि हे पाणी आपल्याला म्हणजे साखर वितळेपर्यंतच ठेवायचं आहे, पाणी उकळू वगैरे द्यायचं नाही आणि थंड करायला ठेवायचं आहे. दुसऱ्या बाजूला मैदा घेतला आहे, ज्या कपाच्या सहाय्यानं आपण मैदा घेतला त्याच कपाच्या सहाय्याने या ठिकाणी मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही तूप किंवा डालडासुद्धा वापरू शकता आणि खूप छान अशा शंकरपाळ्या याचे तयार होतात. आणि हे तेल सगळं व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं आहे. पाणी आपलं थंड झालं की आवश्यकतेनुसार थोडं थोडं करून कणिक मळायचे, सगळं एकदम पाणी घालायचं नाही. मैद्याच्या पोतानुसार सुद्धा पाणी कमी जास्त लागू शकतं. तर छान गोळा घट्ट मळून घ्यायचा, पातळ करायचा नाही आणि 10 ते 15 मिनिटांनी लगेचच आपल्याला ही म्हणजे shankarpali लाटायला घ्यायची. इथे एक मोठा उंडा घेतला आहे, चपातीपेक्षा थोडासा मोठा, आणि तो व्यवस्थित लाटून घ्यायचा. त्याचबरोबर त्याच्या एक वेगळ्या प्रकारच्या आपण घड्या इथं घालून घेणार आहोत, त्याच्यामुळे shankarpali अगदी छान टम्म अशी फुलते आणि खुसखुशीतसुद्धा होण्यासाठी मदत होते. बिलकुल ही shankarpali म्हणजे तेलकट वगैरे होत नाही, अगदी खुसखुशीत होते. इथं आपण बेकिंग पावडर किंवा सोडा ह्याचा कशाचाही वापर करणार नाही आहे. तर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये ह्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि तळताना मात्र एकच काळजी घ्यायची की अगदी मंद आचेवरती तेल म्हणजे तेल अगदी कमी तापलेलं असावं, जास्त तापलेलं ठेवायचं नाही. आणि इथं बघू शकता एवढ्या जाडीची मी shankarpali बनवून घेतली. आणि shankarpali तेलामध्ये सोडल्यावर लगेचच त्याच्यामध्ये झारा वगैरे घालायचा नाही आहे. अगदी मंद आचेवरती हळूहळू मस्त अशी आपली shankarpali तळून घ्यायची आहे. चलो बाय.